नमस्कार, मी बळीराम गाडेकर. आज आपण आजच्या अंदाजामध्ये दिनांक 31ऑक्टोंबर ते दिनांक 15 नोव्हेंबरपर्यंत राज्यात एकूण हवामान कसे राहील त्या बाबतीत आपला सविस्तर अंदाज देत आहे. शेतकरी बंधूंनो, आपण दिनांक 30 ऑक्टोंबरपर्यंतचा अंदाज मागच्या 2-3 व्हिडिओमध्ये दिलेला आहे, तर करूया सुरुवात. तर दिनांक 31 ऑक्टोंबर रोजी इकडे पूर्व विदर्भातील गडचिरोली तसेच गोंदिया, भंडारा, नागपूर आणि वर्धा व चंद्रपूर या 6 जिल्ह्यामध्ये दिनांक 31 ऑक्टोंबर रोजी एक ढगाळ वातावरण राहील व बहुतेक ठिकाणी हलक्या ते मध्यम सरी होईल, सगळीकडे नाही. त्यानंतर पश्चिम विदर्भातील अमरावती तसेच अकोला, त्यानंतर बुलढाणा तसेच वाशिम आणि यवतमाळ या जिल्ह्यामध्ये सुद्धा एक ढगाळ वातावरण राहील व बहुतेक ठिकाणी हलक्या सरी होईल, सगळीकडे नाही. त्यानंतर उत्तर महाराष्ट्रातील जळगाव तसेच धुळे, त्यानंतर नंदुरबार आणि नाशिक या जिल्ह्यामध्ये, यापैकी नाशिक जिल्ह्यामध्ये सगळीकडेच हलक्या ते मध्यम पावसाची शक्यता आहे दिनांक 31 ऑक्टोंबर रोजी. त्यानंतर मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर, जालना तसेच परभणी, हिंगोली, नांदेड, लातूर, धाराशिव तसेच बीड या जिल्ह्यामध्ये एक ढगाळ वातावरण राहील व किंचित एखाद्या ठिकाणी स्थानिक सरी होईल, सगळीकडे मोठ्या पावसाची शक्यता नाही. त्यानंतर दक्षिण महाराष्ट्रातील सोलापूर, सांगली तसेच सातारा, कोल्हापूर या जिल्ह्यामध्ये एक ढगाळ वातावरण राहील, पावसाची शक्यता नाही. त्यानंतर अहिल्यानगरमध्ये एक ढगाळ वातावरण राहील व बहुतेक ठिकाणी हलक्या सरी होईल. त्यानंतर पुणे जिल्ह्यामध्ये सुद्धा एक ढगाळ वातावरण राहील व किंचित ठिकाणी हलक्या सरी होईल. त्यानंतर कोकण किनारपट्टीमध्ये सगळ्या जिल्ह्यामध्ये एक ढगाळ वातावरण राहील व किंचित ठिकाणी हलक्या ते काही ठिकाणी थोड्या मध्यम सरी होईल. तर आता बघूया दिनांक 1 नोव्हेंबर रोजी राज्यात एकूण हवामान कसे राहील ते. तर आपण 1 नोव्हेंबर रोजी जर बघितलं तर इकडे पूर्व विदर्भ आणि उत्तर महाराष्ट्र या दोन्ही विभागामध्ये एक बहुतेक ठिकाणी हलक्या सरीची शक्यता आहे. त्यानंतर पश्चिम विदर्भामध्येही पावसाची शक्यता नाही आणि मराठवाड्यामध्येही पावसाची शक्यता नाही, ढगाळ वातावरण राहील. त्यानंतर दक्षिण महाराष्ट्रामध्ये सुद्धा तीच कंडिशन राहील. म्हणजेच 1 नोव्हेंबर रोजी फक्त आपल्याला पूर्व विदर्भ आणि उत्तर महाराष्ट्र ह्या दोन्ही भागामध्ये एक हलक्या सरींची शक्यता आहे. मराठवाडा, दक्षिण महाराष्ट्र, कोकण किनारपट्टी इकडे नुसते ढगाळ वातावरण राहील व किंचित एखाद्या ठिकाणी थोडेसे थोडे होईल. आता बघूया दिनांक 2 नोव्हेंबर रोजी राज्यात एकूण हवामान कसे राहील ते. तर शेतकरी बंधूंनो, दिनांक 2 नोव्हेंबर रोजी पूर्व विदर्भातील 6 जिल्हे, त्यामध्ये गडचिरोली, गोंदिया, भंडारा, नागपूर, वर्धा आणि चंद्रपूर. त्यानंतर पश्चिम विदर्भातील अकोला, अमरावती, वाशिम, बुलढाणा आणि यवतमाळ हे 5 जिल्हे आणि त्यानंतर मराठवाड्यातील 8 जिल्हे, त्यामध्ये छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोली, नांदेड, लातूर, धाराशिव आणि बीड या जिल्ह्यामध्ये एक 2 नोव्हेंबर रोजी सगळीकडे ढगाळ वातावरण राहील व किंचित एखाद्या ठिकाणी थोडे शितोळे होईल. सगळीकडे मोठ्या पावसाची शक्यता 2 नोव्हेंबर रोजी नाही. त्यानंतर दक्षिण महाराष्ट्रातील सोलापूर, सांगली, सातारा, कोल्हापूर या जिल्ह्यामध्ये एक ढगाळ वातावरण, इथे पावसाची शक्यता नाही. त्यानंतर कोकण किनारपट्टीमध्ये सुद्धा नुसते ढगाळ वातावरण राहील, पावसाची शक्यता नाही. आणि उत्तर महाराष्ट्रामध्ये जळगाव, नाशिक आणि धुळे या जिल्ह्यामध्ये एक किंचित ठिकाणी हलक्या सरी होईल व नंदुरबारमध्ये नुसते ढगाळ वातावरण राहील. तर शेतकरी बंधूंनो, दिनांक 2 नोव्हेंबरसुद्धा राज्यात सगळीकडे कुठेही मोठा पाऊस नाही. 1 नोव्हेंबरसुद्धा सगळीकडे मोठा पाऊस नाही. फक्त हलक्या सरी आणि ढगाळ वातावरण आणि धुई धुकं हे 1 नोव्हेंबर रोजीसुद्धा राहणार आहे आणि 2 नोव्हेंबरसुद्धा राहणार आहे. तर आता बघूया दिनांक 3 नोव्हेंबर रोजी राज्यात एकूण हवामान कसे राहील ते. तर शेतकरी बंधूंनो, 3 नोव्हेंबर रोजी जर तुम्ही बघितलं तर दक्षिण महाराष्ट्र, त्यामध्ये सोलापूर, सांगली तसेच सातारा आणि कोल्हापूर या जिल्ह्यामध्ये एक हलक्या सरींची शक्यता आहे. त्यानंतर मराठवाड्यातील लातूर, धाराशिव आणि बीड या जिल्ह्यामध्ये सुद्धा एक किंचित ठिकाणी हलक्या सरीची शक्यता आहे 3 नोव्हेंबर रोजी. त्यानंतर इकडे अहिल्यानगरमध्ये सुद्धा एक हलक्या सरीची शक्यता आहे. त्यानंतर जो काही राज्याचा उर्वरित भाग आहे त्यामध्ये पूर्व विदर्भ, पश्चिम विदर्भ, मराठवाडा तसेच उत्तर महाराष्ट्र, कोकण किनारपट्टी ह्या सगळ्या विभागामध्ये नुसते ढगाळ वातावरण राहील, कुठेही पावसाची शक्यता नाही. जो काही दक्षिण महाराष्ट्र, सोलापूर, सांगली, सातारा, कोल्हापूर आणि मराठवाड्यातील नांदेड, लातूर, धाराशिव हे जिल्हे वगळल्याच्या नंतर. तर आता बघूया दिनांक 4 नोव्हेंबर रोजी एकूण हवामान कसे राहील ते. तर शेतकरी बंधूंनो, दिनांक 4 नोव्हेंबर रोजी जर आपण बघितलं तर राज्याच्या जे काही दक्षिणेचे जिल्हे आहेत, म्हणजे इकडे कर्नाटक आणि तेलंगणा लगतचे जे काही जिल्हे आहेत त्यामध्ये आपले पूर्व विदर्भातील गडचिरोली, चंद्रपूर, मराठवाड्यातील नांदेड, लातूर, धाराशिव, दक्षिण महाराष्ट्रातील सोलापूर, सांगली तसेच कोल्हापूर या जिल्ह्यामध्ये जे एक ढगाळ वातावरण राहील आणि कुठेतरी हलक्या सरी होईल. जे काही राज्यातले उर्वरित जिल्हे आहेत त्यामध्ये पश्चिम विदर्भ असेल, उत्तर महाराष्ट्र असेल, दक्षिण महाराष्ट्रातील सातारा, अहिल्यानगर, पुणे हे जिल्हे असतील, मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, परभणी, हिंगोली हे जिल्हे असतील. ह्या सगळ्या जिल्ह्यामध्ये नुसते विरखुळलेले ढगाळ वातावरण राहील आणि धुई धुक्याचं प्रमाण 4 ऑक्टोबरसुद्धा राहणार आहे. पावसाची शक्यता फक्त जे काही आपल्या कर्नाटकचे उत्तरेकडील जे जिल्हे म्हणजे आपल्या महाराष्ट्राच्या दक्षिणेचे कर्नाटक लगतचे जे जिल्हे आहेत आणि इकडे तेलंगणा लगतचे जे जिल्हे आहेत पूर्व विदर्भ मराठवाड्याचे, ह्या जिल्ह्यामध्येच पावसाची शक्यता आहे हलक्या सरीची. तर आता बघूया दिनांक 5 नोव्हेंबर रोजी राज्यात एकूण हवामान कसे राहील ते. 5 नोव्हेंबर रोजी जर बघितलं तर इकडे आपल्याला कोकण किनारपट्टीमधल्या पालघर, ठाणे, मुंबई, रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग तसेच दक्षिण महाराष्ट्रातील सातारा, सांगली, सोलापूर, कोल्हापूर आणि पुणे या जिल्ह्यामध्ये एक ढगाळ वातावरण राहील व किंचित ठिकाणी हलक्या सरी होईल. त्या व्यतिरिक्त जो काही राज्याचा उर्वरित भाग आहे त्यामध्ये पूर्व विदर्भ, पश्चिम विदर्भ, मराठवाडा, उत्तर महाराष्ट्र इथे कुठेही पावसाची शक्यता नाही. तर आता बघूया दिनांक 6 नोव्हेंबर रोजी राज्यात एकूण काय परिस्थिती राहील ते. दिनांक 6 नोव्हेंबर रोजी कोकण किनारपट्टीमधल्या पालघर, ठाणे आणि मुंबई ह्या 3 जिल्ह्यामध्ये जे किंचित ठिकाणी हलक्या सरीची शक्यता आहे. त्या व्यतिरिक्त राज्यात कुठेही पावसाची शक्यता नाही. तर आता बघूया दिनांक 7 नोव्हेंबर रोजी राज्यात एकूण हवामान कसे राहील ते. तर शेतकरी बंधूंनो, दिनांक 7 नोव्हेंबर सुद्धा फक्त आपल्याला कोकण किनारपट्टीमधले जे काही जिल्हे आहेत त्यामध्ये पालघर, ठाणे, मुंबई, रायगड, रत्नागिरी या जिल्ह्यामध्ये एक ढगाळ वातावरण राहील आणि तिथेच किंचित एखाद्या ठिकाणी थोडे हलके शितोडे होईल. म्हणजे 7 नोव्हेंबर रोजीसुद्धा राज्यात कुठेही पावसाची शक्यता नाही. तर शेतकरी बंधूंनो, आपण रोजचा जरी पुढे 8 नोव्हेंबर, 10 नोव्हेंबर, 11, 12 नोव्हेंबर जरी बघितलं तरी राज्यामध्ये कुठेही पाऊस नाही. म्हणजे 15 नोव्हेंबरपर्यंत राज्यात कुठेही पाऊस नाही. आता आपण थंडीच्या बाबतीत बोलू. तर थंडीच्या बाबतीत जर विचार केला तर शेतकरी बंधूंनो, जसं हे ढगाळ वातावरण पूर्णपणे कमी होईल तशीही थंडीची लाट एक तीव्र लाट निर्माण होईल. तर ढगाळ वातावरण किती तारखेला पूर्णपणे कमी होईल? तर राज्यामधून 5 नोव्हेंबर रोजी ढगाळ वातावरण पूर्णपणे कमी होईल आणि तिथून पुढे थंडीला सुरुवात होईल. म्हणजे काही थंडीची लाट निर्माण व्हायची तर तिला 5 नोव्हेंबरपासून निर्माण होईल. मग त्याच्या अगोदर थंडी नाही का? तर त्याच्या अगोदर 1 नोव्हेंबरपासूनच आपल्या थंडीची चाहूल लागायला सुरुवात होईल. तर शेतकरी बंधूंनो, हा होता आपला दिनांक 31ऑक्टोंबर ते दिनांक 15 नोव्हेंबरपर्यंतचा राज्यात एकूण हवामान कसे राहील त्या बाबतीमधला अंदाज. शेतकरी बंधूंनो, दिनांक 1 नोव्हेंबर ते दिनांक 5 नोव्हेंबर आता जरी काही हवामान तज्ज्ञ पाऊस सांगत असले तरी तसं काही होणार नाही. उद्या त्यांचंही स्टेटमेंट बदलेल, त्यामुळं काही काळजी करायचं काम नाही. आज इतकेच, नमस्कार.